Nashik District All Games Association, Shri Kalikadevi मंदिर संस्थान आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं ऑलिम्पिक सप्ताह सुरू आहे. या निमित्तानं होणाऱ्या स्पर्धेपैकी टेबल टेनिस स्पर्धा यशवंत व्यायामशाळेत घेण्यात आली होती. असोसिएशनचे अध्यक्ष राहुल देशमुख, उपाध्यक्ष चंद्रशेखर सिंग, सचिव अशोक दुधारे, खजिनदार हेमंत पांडे, सहसचिव संदीप सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन ॲडव्होकेट अजित छल्लाणी आणि उद्योजक उमेश राठी, दीपक पाटील यांच्या हस्ते झाले. क्रीडा मार्गदर्शक आनंद खरे यांनी ऑलिम्पिक सप्ताहात आयोजित विविध क्रीडा स्पर्धांचा आढावा घेतला.
नाशिक डिस्ट्रिक्टचे जेवढे गेम्स आहेत, त्या ऑल गेम्स असोसिएशन आहे, या तिन्ही संस्थांच्या माध्यमातून गेल्या 16 वर्षापासून आपण ऑलिम्पिक दिवस साजरा करतो. 23 जून, 23 जून हा जागतिक ऑलिम्पिक दिवस आहे. सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही माझ्यापेक्षा सगळे मोठे आहात, जाणकार आहात. तर हा दिवस आपण जगभरात साजरा करतो. 1894 साली याची सुरुवात झाली. त्याच्या आधीपासून खेळ खेळत होते, परंतु ऑफिशियली 1894पासून ऑलिम्पिकची जी सुरुवात झालेली ती 1894 साली झालेली आहे, 23 जूनला. आणि हा दिवस जगभरात साजरा केला जातो. याच निमित्ताने आपण नाशिकमध्ये विविध खेळांच्या माध्यमातून गेल्या 16 वर्षापासून हा उपक्रम राबवतो. 23 ते 30 जून आपण क्रीडा सप्ताह राबवतो. ऑलिम्पिक क्रीडा सप्ताह असं त्याचं आपण नामकरण केलेलं आहे. 23 जूनला आपण काळाराम मंदिर ते यशवंत शाळा, यशवंत शाळा ते कालिका मंदिर असं खेळाडूंची रॅली काढतो. आणि दरवर्षी आपण कुणीतरी मोठा खेळातला मोठी व्यक्ती असं बोलवत असतो. गेल्या 4 वर्षापासून आपण जे ऑलिम्पिकला खेळलेले, ऑलिम्पिकमध्ये खेळलेले, त्यांना आपण मुद्दाम बोलवतो. त्यांचा मागचा उद्देश असा आहे की आपल्या स्थानिक खेळाडूंना त्यांचा परिचय व्हावा, त्यांची कारकीर्द काय आहे किंवा ते कसे ऑलिम्पिकपर्यंत गेलेले आहेत.
टेबल टेनिस स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धा 40+ अर्थात ज्येष्ठांसाठी घेण्यात आल्या होत्या. आयोजक टेबल टेनिस प्रशिक्षक शशांक वझे यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
17 आहे, Carrom under 17, volleyball under 17, basketball under 17. फक्त टेबल टेनिस अशी स्पर्धा आहे जी 40+ आणि त्यांची परमिशन त्यांनी मला दिली. विशेष आभार मानतो. त्यांचे मी विशेष आभार मानतो, कारण पहिल्या दिवशी, म्हणजे मागच्या वर्षी जेव्हा आमच्या मिटिंगला बसलो आणि गप्पा झाल्या, मग शशांक म्हणे, करू म्हणे असं. का बरं? शेवटी ते कुठे ना कुठे खेळतात ना. मग तुम्ही न्यूजपेपर वाचले तर बघितलं तर कुठे ना कुठे टीटीची बातमी अशी असते की या या शाळेतल्या या या कॉलेजमधला मुलगा जिंकला. पण अशी फार वर्षात एखादी बातमी असते की सिनियर सिटीजन कोणीतरी जिंकला. म्हटलं ही बातमी मला पाहिजे. त्यांनी परमिशन दिली, त्यांचे मी आभार मानतो. आणि दुसरे महत्त्वाचे म्हणजे मनमाडून आले खेळायला स्पेशली, त्यांचे विशेष आभार मानतो.
पाहुण्यांच्या हस्ते ऑलिम्पिक बोधचिन्हाचं अनावरण करण्यात आलं. या स्पर्धेला उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या.
प्रथम गोष्ट म्हणजे माझी व्यायामशाळा आहे. गेली 55 ते 60 वर्ष मी इथे येतो रेग्युलर. जेव्हा अगदी पहिलं हे होतं, बाहेर डबल बार होता, डबल बार करायचो, मलखांब करायचो आणि मग त्याप्रमाणे गेम बदलत गेले.
छोटा होता.
सध्या मी टेबल टेनिस खेळतो. मला दोन तीन गोष्टीचं खूप कौतुक आहे. आपले अध्यक्ष व्यायामशाळेचे ते आले का नाही मला नाही माहिती, खरे सर, यांना कधीही पण फोन करा, अमुक अमुक इथे पाणी गळतंय, दुसऱ्या दिवशी पाणी बंद, हे जे काय असेल ते 24/7. त्यामुळे त्यांचं खूप कौतुक केलं पाहिजे, टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. म्हणजे हे एकदा गेम झाल्यानंतर कुणी त्यांना सांगितलं की लाईट कमी पडतोय, 8 दिवसात तिथे लाईट वाढलेला असेल, मी गॅरंटी देतो. बरोबर की नाही?
बरोबर सर, एकदम.
वझे सर, चिकाटी कशी असावी या माणसात मी बघतो याच्याकडून की लढतायत, स्पर्धा भरवतात, कधी रिस्पॉन्स मिळतो कधी मिळत नाही, बोलवतात, सांगतात, शिकवतात, पण लावून धरलेलं आहे आणि त्याला हळूहळू फ्रुट्स यायला लागलेले आहेत.
आणि उत्साहवर्धक वातावरणात स्पर्धेला प्रारंभ झाला. यशवंत व्यायामशाळेच्या या हॉलमध्ये झालेल्या या स्पर्धेत महिलांचाही उत्स्फूर्त सहभाग राहिला. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.